हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आणि आता फक्त 2-3च दिवस राहिलेले आहे गणपती बाप्पा विसर्जनाचे. सो आम्ही आता विचार करतोय की जरा जाऊयात आणि गणपती बघूयात जळगावचे. मात्र इतका जोरदार पाऊस आहे ना की गंमतच जपत होणार आहे. सो चला, माझे पप्पा आलेले आहेत आणि ते आले आज शंभूचा ड्रेस देण्यासाठी. प्रसाद शंभूसाठी जो आणला होता ना महालक्ष्मीच्या बाळाला आपण, तो देण्यासाठी आले. शंभूसाठी खाऊ आणलाय आणि मी पण म्हटलं होतं माझ्यासाठी खाऊ आणा, असं पप्पांनी आणलेले आहेत आलू वडा, वडापाव आणलाय माझ्यासाठी. गुड इव्हिनिंग. आम्हाला हाऊस आणि त्यात पडला पाऊस. सो अंकुर गेलेला आहे मार्केटमध्येच त्याचं काम असल्याने. आणि आता एक छत्री तर लावली आहे, दुसरी छत्री हातात घेतली आहे, तयारी झाली आहे आणि मी निघाली आहे गणपती बाप्पा बघण्यासाठी. आज जोरदार पाऊस आहे आणि या पावसात हौशीने जातोय गणपती बघण्यासाठी. गजानना ना, कसं काय करू रे, हे बघ कसा जोरदार आहे. फायनली अंकुर आणि मी भेटलो. झालं का काम? काम झालं, पण अख्खा ओला झाला आहेस तो. काय गणपती बघणार? आ?
कपडे बदलावे लागतील पहिले.
काय करणार? चला घरी. सो गाईज, आम्ही घरी आलेलो आहोत. अतिशय जोरदार पाऊस चालू आहे. छत्र्या नेल्या होत्या ना, नेहमी जाताना अशी छत्री घेऊन गेली होती, अशी छत्री. आणि येताना एक छत्री तर माझ्या जवळच होती आणि दुसरी छत्री या हातात, दुसऱ्या हाताने समोर अशी आप्पाच्या इथे धरली होती की त्यालाही पाऊस लागायला नको, तरीही तो ओला झाला. सो आता विचार करतो रेनकोट घालूया आणि मग जाऊया, कारण खूप पाऊस आहे, खूप. मी म्हटलं तुम्हाला, आम्हाला हाऊस, त्यात पडला पाऊस. चला की आप्पा, चला. आम्ही आता घरी आलो होतो. त्याने कपडे चेंज केले कारण पूर्ण ओला झाला होता आणि त्यामुळे थंडी वाजत होती, है ना. हा बघा हा जादू, हा नाही म्हणाला, तो म्हणे मी फक्त छत्री घेऊन जाणार आहे आणि मी म्हटलं मी रेनकोट घालून घेते. चलो. आई ऐकतोय का आपा? मी गाडीत बसणार आहे, रेनकोट घालून बसणार आहे.
रेनकोट घालूनच बसतो.
<laughs>
पुढे जाऊन चालायचंय पायी, गाडी लावून द्यायची कोणतरी.
गाडी लावून द्यायची आहे आणि म्हणूनच आम्ही विचार केला, याला पण म्हटलं होतं रेनकोट घाल, ह्याने नाही म्हणून दिलं. मी तर म्हटलं छत्री वाकवण्यापेक्षा रेनकोट घातलेला बरं आहे. चलायचं?
Yes, let's go.
असे रस्ते झाले जळगावचे, पाहिलं? रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ते हेच कळेना. रिक्षाने याल ना तर पार तुमची कंबर पाठ एक होईल. मार्केटमध्ये गर्दी ज्या वेळेला तर गाडी लावायचे मोठा प्रॉब्लेम होतो. आम्ही एक अशी गाडी पार्क करून घेतली एका ठिकाणी. तो पहिला गणपती आम्ही खानदेश सेंट्रल मॉल जवळचा बघायला आलोय. छत्रपती शिवाजी महाराज मंदिर आंध्र प्रदेशचं आणि वज्रेश्वरी गणेश मंडळ आहे, इथे आलोय. चलो.
आपा, तुम्हारी छाता बंद करतो तुम्हाला. सत्यनारायणाच्या पूजेची गर्दी आहे सगळी. किल्ला केलाय छान तोरणा. सुंदर सुंदर साड्या नेसल्यात बायकांनी, पण छत्रीमुळे, पावसामुळे छत्रीतच उभं राहावं लागतंय. सुंदर बाप्पा आहे. वा, रिद्धी सिद्धी सहित गणपती बाप्पा आहे. छान आहे. मचवा याचं नाव पडून गेलं. याचं काय नाव आहे? गुराब आणि गलबत. आरमार लिहिले, आरमार. बस, स्वराज्याचे आरमार कोणते कोणते होते? नाही ना. चलायचं. पोलिसांची ड्युटी बघा, पाऊस असो काही असो, रेनकोट, छत्री किंवा आता तर एक बघितले ते अक्षरशः ओले झालेत काका, पण ड्युटी ड्युटी आहे. आम्हाला हौस आणि त्यात पडला पाऊस.
त्यात पडला पाऊस.
<laughs> तो काय करणार? हा गणपती बाप्पा पाऊसच घेऊन आलाय, पाऊस बंद व्हायला तयार नाही. शेवटी आमच्या राजांना आम्ही घरी ठेवलंय आणि आम्ही दोघंच जण आलोय आता गणपती बाप्पा बघायला. कैसे चले भाई, रांग ही.
पाऊस थांबला ना.
थांबलाय का पाऊस?
बारीक आहे.
हे काय बारीक नाही, चांगलाच आहे. तू छत्री घे आता, लाईट गेले. अरे अरे, कसं जाणार आपण? चला पुढे जाऊयात, पुढचं बघूयात. हे बा, हारे का सहारा बाबा श्याम हमारा. खाटू श्यामचं आहे. चला खाटू श्यामचं दर्शनाचं बघूया. आता इथे लाईन आहे की काय आहे बघावं लागेल.
पाऊस यायला पाहिजे पाऊस.
आणि मग आपला गणपती पाहायचं काय होईल?
गर्दी कमी होऊन जाईल म्हणजे.
हा. गणपती बाप्पा मोरया, मंदिर मामा की जय. बघा सुंदर आहे ना गणपती बाप्पा. वा, थोडा लाईटने गोंधळ करून दिला इथे, त्यामुळे लाइटिंग आणि हे सगळं बंद झालंय. पाऊस मात्र चाललाच आहे. कानातले वगैरे छान छान मिळतात. आणि हा जळगावचा अमर रगडा. चलो बाई, हे बा कसं रस्त्यात पाणी साचलंय. लेकासाठीची शॉपिंग घेतोय बघा. आपण काय म्हणतात याला?
मास्क.
हा मास्क, मला आठवेना याला शब्द काय म्हणतात ते. लायनचा आहे की टायगरचा घ्यायचा आहे का? मंकी, टायगर भरपूर होते. नाही, मंकी नाही चाहिए, टाला. हा येल्लो घे. ओ हो, फायनल लड़के के लिए हो गई है शॉपिंग. नाही आता हातात आणि इकडे दे या बोटामध्ये. हा वा, बढिया. <laughs> आता आता आम्ही आमच्या बाळासाठी घेतले बघा दोन, असे दोन घेतले, रॅबिट आणि टायगर. गाईस, पाऊस येतोय. आपला मोबाईल वॉटरप्रूफ आहे, खूप छान आहे बरं का, बरं झालं. पण पावसा जरी येत असला तरी सगळ्यांना बघायचं आहे, त्यामुळे गर्दी कमी नाही.
पांडुरंग पांडुरंग. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे. लेणे सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी घेत नाही.
जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, विचाराचे कळ, तुकाराम, तुकाराम.
आता आलोय नवी पेठ मध्ये. आ आता काहीतरी खायचं पण आहे आम्हाला. आपण सुंदर गाणं म्हणतो बरं का, आपण जेव्हा त्याला म्हणावं तेव्हा म्हणत नाही मात्र फक्त, है ना?
जेव्हा हुकी येते तेव्हाच गाणं आहे.
हा, तेच आहे. आणि ही कसली वेगळी रांग असेल, मागे काही डेकोरेशन असेल ना त्याचं. नको जायला, जायचं रांगेत उभं राहायला हो म्हणतोय चक्क. <laughs> पुढे पुढे खाल्लास का?
घेतला मी.
हे बघा हेलिकॉप्टर, वडापाव आणि ते काय म्हणतात, काय म्हणतात आपण वडापाव आणि दुसरं काय असतं?
दाबेली.
नाही, दाबेली नाही, ते असं पाव डीप करतात.
पाव वडा.
हा, नाही, भाजी असते त्या पाव मध्ये भरलेली आणि ते डीप करतात.
पाव वडा.
पाव वडा असतो का? आपण मात्र आपल्याच ठिकाणी दाबेली खायची.
तिथेच खाऊ.
हा, मेहरबानी कर बाबा, जरा अजून पाहता येईल आम्हाला गणपती. पाऊस जरा कमी कर तुझा तू. पंचरत्न गणेश आरास बकासूर वध. इकडे जायचं? बरं चला. पगला थांब. लावा देते मी. पावसाची आली का? केव्हा आली आता? नको समोर चल बाबा.
सिंगल लाईन चल ना.
चल, आज तुझी सगळीकडे जायची इच्छा आहे आपा.
मग काय, सिंगल लाईन.
चला. हे श्री गर्जना त्या मंडळात काय आरासे बघायला जायचंय, त्याची गर्दी. चला चला चलो, आलो. काही घुसायची गरज नाही पडली. <laughs> तर सगळीकडे सत्यनारायणाची पूजा झाली आहे. काल एकादशी होती ना.
द्वापार युग, त्रेतायुग, सतयुग आणि कलयुग या त्यांना असं सांगायचं आहे, या सगळ्यांमध्ये महादेव टिकून आहे. आणि त्या ठिकाणी आपण पाहिलं ना, चार युग सांगितले, द्वापार युग, सतयुग, त्रेतायुग आणि कलियुग. या चारही युगांमध्ये महादेव यांची आराधना जे करतात ते आहे. म्हणजे आपण पाहिलंय बकासुराचा वध. हा पितांबर ग्रे कलरचं आहे, वेगळं पितांबर आहे. आत्ताच आरती झाली आहे. जळगावचे जे PSI आहे ना ते येऊन गेले आणि त्यांच्या हस्ते आरती होती. सुंदर पितांबर पाहिलं का किती छान आहे रंग, फुलांनी सजवलंय सुंदर. नंदी आहे नंदी, त्या बाजूला उभं राहावं. अचानक गर्दी वाढली बा. आलो तेव्हा नव्हती एवढी, अचानक एवढी कशी काय वाढून गेली बघ. लाईन पा. जळगावचा सम्राट. अरे आता बरेचसे गणपती पाहून झालेत, पण आता पेट पूजा आधी करायची आहे, त्यामुळे आम्ही नेहमीच्या ठरलेल्या. तुला काय खायचंय? नाही एकच ठरव. नेहमीच्या ठरलेल्या जागी म्हणत होती, पण मग म्हणे चटरपटर खाते का? काय खायचंय ठरव पटकन.
काय चटरपटर खाऊ.
चटरपटर आता नाही म्हणत होतास.
कन्फ्युजन होते.
काय खायचंय पटकन ठरव. आम्ही उत्तम भोजला जात होतो, आलोय पुन्हा उत्तम भोजला. हो हो म्हणता म्हणता शेवटी आम्ही उत्तम भोजला आलो. इथे येऊन काय आवडतं आप्पा तुला?
त्याच्याने नक्की काय झाकायचं? एवढ्याशा रुमालाने काय झाकायचं नक्की?
तू काय झाकू शकतो ते? स्वीट मध्ये काय काय माहिती का? फ्रूट कस्टर्ड आणि हलवा आहे.
हलवा छान आहे, हलवा सुंदर आहे.
हा हलवा. आणि इथे येऊन आम्ही काय जास्त खात असेल तर गुजराती कढी, जी आम्हाला प्रचंड आवडते. बसायचं जेवायला?
आता बसावंच लागेल मला. जेवण सुंदर असतं उत्तम भोजचं, एक नंबर. Kajal फ्रूट सॅलडवरती ताव मारते, व्हेरी गुड.
जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत घराच्या दिशेने, म्हणजे गाडी जिथे लावली ना त्या दिशेने. झाला जेवण?
मी जेव्हा जेवतो ना तेव्हा असा जेवतो की उद्याचा दिवस उगवेल नाही तर नाही उगवेल, ही स्ट्रॅटेजी असते माझी.
<laughs> बकासूर
पण आई म्हणते उद्याचा दिवस उगवेल या हिशोबाने खा, म्हणून तुम्ही पण या हिशोबानेच खा.
बकासुरासारखं खात राहू नका.
पुढे आता आम्हीच सगळं गणपती वगैरे पाहून झालंय.
खूप गर्दी होती काहीच ठिकाणी, मग आम्ही ते स्किप केलं.
आता आपण चाललोय घरी.
घरी. गाईज, आज मी इतका छान ड्रेस घातलेला होता, पण बाहेर पाऊस येत असल्याने मला रेनकोटच घालावा लागला. असं वाटलं आपण हा ड्रेस घातलाय, पण ते आपल्याला ते दाखवतच आला नाही. सो हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.